हाय, <clears throat> मी प्रिया आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. गरमी खूप आहे, गरमीच्या दिवसामध्ये काहीतरी थंड खायची प्यायची खूप इच्छा खूप इच्छा होते. त्याच्यामुळे मी आज lassi बनवणार आहे. सिंपल आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर चला मी साहित्य तुम्हाला दाखवते. हे dahi घेतलंय एक लोटा छोटासा आहे आणि हे मी dahi घरीच बनवलेलं आहे. बघा मस्तपैकी dahi सुद्धा लागलेलं आहे, छान तुम्हाला दाखवते. हे बघा घरीच बनवलेलं आहे dahi. मी दूध घेतले एक छोटासाच लोटा, साखर घेतले, बर्फ घेतलाय, वेलची पावडर घेतले आणि हे आहेत काजूचे काही तुकडे. आणि मी lassi मिक्सरमध्ये वगैरे असं काही नाही बनवणार, रवीनेच बनवणार आहे. तर चला दाखवते मी कशी बनवणार आहे lassi. तर सगळ्यात अगोदर साईड सामान साईडला करून घेते. हे आहे बघा लोटा आहे, किती छान आहे बघा, स्टीलचा आहे मस्तपैकी. आणि ही आहे रवी, स्टीलचीच आहे. तर सगळ्यात अगोदर मी dahi टाकून घेते, त्यानंतर दूध, साखर आवडीप्रमाणे टाका, कोण जास्त गोड पित असाल तर जास्त टाका. वेलची पावडर, वेलची पावडरमध्ये मी साखर टाकून वाटून घेतलेली आहे, कारण वेलची बारीक होत नाही, त्याच्यामुळे ही तुम्हाला जास्त दिसत असेल. तर साखर आणि वेलची बारीक करून घेतलेली आहे. आणि हे आपले बदाम सॉरी बर्फाचे तुकडे आहेत. तर मी हातानेच ही बनवणार आहे. आपण असं सुद्धा ढवळू शकतो. आणि ह्याचं एक सांगते बघा, अशी सुद्धा हे करता येते दोन्ही प्रकारे, म्हणजे हे taak किंवा lassi घोसळता येते. अशी मस्तपैकी lassi थंडगार तयार झालेली आहे. तुमच्याकडे सुद्धा असं रवी वगैरे आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही लाकडी वापरत असाल तर ते सुद्धा सांगा की मी लाकडी रवी वापरते. अशा प्रकारे झालेले आहे दाट मस्तपैकी. तर अशा प्रकारे मस्तपैकी lassi तयार झालेली आहे.
आणि आपले हे काजूचे काप आहेत. आणि हेल्दी सुद्धा lassi असते शरीरासाठी आणि थंडगार. ज्यांना गरमी आहे त्यांनी रोज एक ग्लास lassi पीत जावा. ही रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.